हाय, मी पल्लवी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. Makeup न केल्यामुळेही आपण सुंदर कसे दिसू शकतो? काय असतं ना, हाऊसवाईफ असतो किंवा वर्किंग वुमेन असतो, आपण काम करणं बाहेर काम करायला जात असतो किंवा हाऊसवाईफ असतो, त्या त्यासाठी आपण ना रोज Makeup करू शकत नाही किंवा डेली बेसिकवर फाउंडेशन किंवा कॉस्मेटिक यूज करू शकत नाही. त्यासाठी आपण बिना म्हणजे Makeup न केल्यामुळे सुद्धा सुंदर कसे दिसू दिसू शकतो याबद्दल काही टिप्स मी आज तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Makeup न केल्यामुळे सुंदर कसे दिसू दिसू शकतो त्यासाठी ना आपल्याला काही स्किन केअर करणं आवश्यक असते. जर आपण आपली नेहमीच स्किन केअर करत असलो तर आपण क्लीन अँड आपली स्किन क्लीन अँड क्लिअर राहील आणि ग्लोईंग राहील, त्यासाठी त्यामुळे आपण सुंदर दिसतो. असं नसतं की आपण रोज फाउंडेशन यूज केल्यावर सुंदर दिसतो. जर आपले स्किन क्लीन अँड क्लिअर राहील तर आपण सुंदर दिसतो. आता क्लीन अँड क्लिअर म्हटलं की काही स्किन केअर असतात, ते स्किन केअर करणं आवश्यक असतं. आपण स्किन केअर केली नाही तर आपली स्किन डल दिसते, आपली स्किन काळवटते, काळपटते, त्यामुळे आपली स्किनना सुंदर किंवा ग्लोईंग दिसत नाही. आता स्किन केअर म्हटलं की तुम्हाला पार्लरची आठवण येत असेल. असं नसतं की आपण स्किन केअर म्हटलं की पार्लरमध्ये जाऊनच स्किन केअर करू शकतो किंवा क्लीनअप पार्लरमध्ये जाऊनच करू शकतो. क्लीनअप हे घरगुती वस्तूंनीसुद्धा खूप छान क्लीनअप होते आणि छान असं क्लीनअप करू शकतो आणि छान असे स्किन केअर घरीसुद्धा आपण आरामात करू शकतो. जर ज्यांना पार्लरमध्ये जायला वेळ वेळ असेल ते पार्लरमध्ये जाऊन करू शकतात किंवा ज्यांना पार्लरमध्ये जायला वेळ नसते किंवा ज्या हाऊसवाईफ असतात किंवा ज्यांना परवडत नसते ते घरगुती वस्तूंनीसुद्धा क्लीन क्लीनअप करू शकते, आपली स्किन केअर करू शकते. आपण जर नेहमीच स्किन केअर करत असलो तर आपली स्किन क्लीन अँड क्लिअर असते, आपल्या स्किनवर डागा नसतात किंवा आपल्या स्किनवर सुरकुत्या, झुरिया किंवा आपली स्किन ढिली पडत नाही. त्यासाठी आपली स्किन सुंदर दिसते आणि ग्लोईंग दिसते. आता क्लीनअप म्हटलं की पहिली स्टेप असते स्क्रब. आता स्क्रब म्हटलं की मार्केटमध्ये छोटे मोठे पॅकेटसुद्धा स्क्रबिंगचे अवेलेबल असतात. पंधरा रुपयामध्ये आरामात छान छान पॅकेट्स अवेलेबल मिळतात, त्यांनीसुद्धा आपण आपले आरामात स्क्रब करू शकतो. आता स्क्रब काय करते, scrub dead skin, white head, blackheads remove करत असते, त्यामुळे आपली स्किन क्लीन अँड क्लिअर दिसत असते. आपल्याला बाहेर जाणं जमलं नाही किंवा बाहेरचे आपल्या घरी अवेलेबल नाही तर आपण घरगुती वस्तूंनीसुद्धा आरामात छानपैकी स्क्रब करू शकतो, आपली dead skin, white head, blackheads remove करू शकतो. त्या त्याने क्या काय होतं, आपली स्किन क्लीन अँड क्लिअर दिसते, आपली स्किन ग्लोईंग दिसत असते, कारण डेड स्किन रिमूव्ह होते आणि आपली स्किन सुंदर दिसत असते. त्यासाठी आपल्याला काही स्किन केअर करावं लागतं. घरगुती वस्तूंनीसुद्धा आपण छानपैकी क्लीनअप करू शकतो. ते आपल्याला यूट्यूबवर भरपूरसे असे असतात की आपण ते बघितल्यानंतर आपण घरगुती वस्तूंनीसुद्धा आपण आपल्या स्किनवर छान क्लीनअप करू शकतो आणि छान आपली स्किन क्लीन अँड क्लिअर ठेवू शकतो. आता क्लीन अँड क्लिअर स्किन ठेवली की आपली स्किन छान दिसते आणि आपली स्किन सुंदर दिसते आणि आपली स्किन ग्लोईंग दिसते. आता असते ओपन पोर्स. कुणा कुणाला ना ओपन पोर्सची प्रॉब्लेम असते. आता ओपन पोर्स म्हटलं की जे अशा आपल्या ओपन पोर्स असतात ना, त्यामुळे आपली स्किन काळवटली काळपट दिसते. का बरं? कारण ओपन पोर्समध्ये आपले धूळ, माती, गंदगी अशी जाऊन ना अशी सील होत, क्लोज होत असतात किंवा ते पूर्ण बंद होत असतात. त्यामुळे आपली ना स्किन खराब दिसत असते. त्यासाठी म्हणजे स्किन व्यवस्थित दिसत नाही किंवा काळपटली दिसत असते. त्यासाठी ओपन पोर्स क्लोज करणं खूप आवश्यक असते. जर आपल्या स्किनवर ओपन पोर्स नसतील ना, आपली स्किन क्लोज असेल, आपले पोर्स क्लोज असतील, त्या त्यामुळे सुद्धा जर आपली स्किन ना ग्लोईंग आणि सुंदर दिसत असते. आता ओपन पोर्स म्हटलं की पार्लरमध्ये तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला वेळ असेल, किंवा घरगुती उपायांनी सुद्धा ओपन पोर्स क्लोज होणार होण्यासाठी भर घरगुती उपायसुद्धा भरपूर असतात. जर आपली स्किनची केअर करत असलो आणि आपण आपली स्किनची काळजी घेत असली नेहमीप्रमाणे, तर आपल्याला अशा प्रॉब्लेम्स होत नाही. आता त्यासाठी स्किन केअर म्हटलं की नेहमीच स्किन केअर करणं, ओव्हरडोससुद्धा आपण स्किन केअरचा देऊ शकत नाही आणि कमी डोससुद्धा आपण स्किन केअरचा देऊ शकत नाही. आपल्याला व्यवस्थित स्किन केअर करणं आवश्यक असतं. जर व्यवस्थित केलं ना तर आपली स्किन क्लीन अँड क्लिअर दिसत असते आणि सुंदर दिसत असते. आता पाणी पाणी म्हटलं की आपल्याला भरपूर पाणी पिणं आवश्यक आहे, कारण आपण जितकं पाणी पिलं ना तितकं आपली आपली आपल्याला कोणत्याही याच्यापासून आपण दूर राहतो किंवा आपली स्किनसुद्धा हायड्रेट राहते आणि आपण छान दिसत असतो आणि सुंदर दिसत असतो. पुन्हा आहे झोप. झोप घेणंसुद्धा अति आवश्यक आहे, खूप छान आहे. जर आपण रात्री प परिपूर्ण झोप घेतली ना तर आपल्याला डार्क सर्कल येत नाही आणि आपली डार्क सर्कल न आल्यामुळे आपली स्किन सुंदर दिसत असते. त्यासाठी झोपसुद्धा आवश्यक घ्या. त्यानंतर आहे आपल्या स्किनला मॉइश्चरायझर करणं. आपण स्किन क्लीनअप करत असतो किंवा घरगुती उपायांनी क्लीन करत असतो किंवा आपली स्किन म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपण फेसवॉश करणं, ह्या काही टिप्स असतात त्या लक्षात ठेवाव्या लागतात, कारण आपल्या स्किन केअरमध्ये काही टिप्स त्या घेऊन चालाव्या लागतात. आता आपण फेसवॉश वगैरे केलं की आपल्याला मॉइश्चराईज करणं खूप आवश्यक असते. जर आपण मॉइश्चरायझर आपली स्किन करत असलो ना तर आपली स्किन ना छान अशी हायड्रेट राहते आणि सुंदर दिसते आणि ग्लोईंग दिसते. मॉइश्चरायझरने आपली स्किन छान दिसत असते आणि ग्लोईंग. आता मॉइश्चरायझर म्हटलं की हर हर स्किनबद्दल मॉइश्चरायझर येत असतात. ऑइल ऑइली स्किनसाठी असते, ड्राय स्किनसाठी असते, त्या प्रकारे आपण मॉइश्चरायझर यूज करू शकतो. आता मॉइश्चरायझर नंतर आहे स्किन व्हाईटनिंग क्रीम. आता डेली बेसिकवर आपण फाउंडेशन यूज करू शकत नाही किंवा घरी जे हाऊस हाऊसवाईफ असतात त्यासुद्धा फाउंडेशन यूज करू शकत नाही. स्किन खराब होते, आपल्याला माहिती असते. रोज रोज जर आपण केलं आणि ते रिमूव्ह केलं नाही तर आपली स्किन खराब होऊ शकते. त्यासाठी आपण रोज स्किन व्हाईटनिंग क्रीम भरपूरशा अशा अवेलेबल आहेत ज्या आपल्याला सूट होतात. त्या स्किन व्हाईटनिंग क्रीम जर आपण यूज केल्या ना तर आपली स्किन व्हाईटनिंग दिसते आणि छान दिसते आणि स्किन व्हाईट होण्यास मदतसुद्धा होत असते. भरपूर अशा अवेलेबल आहेत स्किन व्हाईटनिंग क्रीम ज्या आपल्याला सूट होतील त्या आपण यूज करू शकतो आणि त्यांनी आपली सुंदर क्लीन अँड क्लिअर स्किन क्लीन अँड क्लिअर आणि सुंदर दिसते. भरपूर अशा टिप्स आहे की ज्या मी तुम्हाला किती सांगत बसेल ना त्या ख पूर्ण होतील नाही आणि मला माझा व्हिडिओ वाढतच जाईल वाढतच जाईल, कारण भरपूरशा अशा स्किन केअर आहेत ना ते आपण जर नियमित करत असलो आणि व्यवस्थित करत असलो तर आपली स्किन क्लीन अँड क्लिअर आणि ग्लोईंगसुद्धा राहत असते. त्यासाठी तुम्ही व्यवस्थित स्किन skin clean and clear ठेवण्यासाठी व्यवस्थित स्किन केअर करा, व्यवस्थित पाणी प्या, व्यवस्थित झोप घ्या, तुमची स्किन छान राहील. आणि ज्या घरगुती असतात, नाही पार्लरमध्ये जाणं जमेल तर घरगुती वगैरे व्यवस्थित तुम्ही यूज करा करा तुमची स्किन छान ठेवा. कारण सर्वांना असं वाटते की आपण सुंदर दिसलो पाहिजे, आपण छान दिसलो पाहिजे, हे सर्वांनाच असं वाटत असते. त्यासाठी आपल्याला काही काळजी घेणंसुद्धा आवश्यक असते. आता लि आपल्या स्किन केअरमध्ये लिप आणि हेअर हे दोनसुद्धा येत असतात. लिपचीसुद्धा तुम्ही तितकीच काळजी घ्या, लिप बाम वगैरे यूज करा, लिप हायड लिपसुद्धा तुम्ही सुंदर ठेवा. आणि केस केससुद्धा के केसांस केसांसाठी सुद्धा हेअर केअर करणं खूप आवश्यक असते. केसांचीसुद्धा केअर करणं खूप आवश्यक असते. केससुद्धा आपल्या आपल्याच आपलाच एक भाग असतो. तुम्ही जितकं सर्व वस्तूंना हे ठेवाल ना, तुम्ही सुंदर दिसाल, छान दिसाल आणि तुमच्या स्किनवर ग्लोपणा येईल आणि तुम्ही खरंच आणि आपण ज्या टोनमध्ये आहोत त्याच टोनमध्ये सुंदर आहोत असं आपल्याला वाटेल. कारण काही आपण का आपली स्वतःची काळजी जर घेत असलो ना तर आपला कलर कोणताही असो त्यात काही हरकत नसते. आपला कलर कोणताही असो पण आपण सुंदर दिसलो पाहिजे आणि छान दिसलो पाहिजे असं आपल्याला वाटत असते. त्यासाठी आपली स्किनची काळजी घ्या, काळजी घ्या. जर माझा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.